सूत्र 267. भिक्षुर्वा भूपतिर्वापि यो निष्कामः स शोभते, भावेषु गलिता यस्य शोभाना शोभाना मतिः. ज्याची सर्व स्थितींबद्दल विरक्ती असल्यानं शोभनीय किंवा अशोभनीयतेचा विचार नाहीसा झाला आहे, जो निष्काम आहे तोच शोभून दिसतो, मग तो राजा असो की रंक. नाथ सांगतात, सामान्य माणूस फक्त शरीर, मन आणि बुद्धी यांचं अस्तित्व जाणतो, अनुभवतो सुद्धा. त्यामागील चेतनेचं, आत्मतत्वाचं भान आणि ज्ञान त्याला प्राप्त झालेलं नसतं. त्यामुळे तो फक्त शरीर, मन आणि बुद्धी ह्या त्रिकोणातच प्रत्येक गोष्ट बसवून तिचा त्या आधारेच विचार करतो. मात्र त्याच्या चालक अशा चैतन्य शक्तीची त्याला जाणीव नसते. तो स्वतःलाच ओळखत नाही, कारण आपल्या शरीराला सत्य मानून तेच आपलं अस्तित्व मानू लागतो. मन आणि बुद्धी द्वैतभाव निर्माण करून त्यातच त्याच्या शरीराला अडकवून टाकतात. तो स्वतःला त्यापासून वेगळं ठेवूच शकत नाही. जे जे आपल्याला हवं आणि मिळतं ते ते योग्य आणि चांगलं, जे जे आपल्याला नको असतं आणि हवं असूनही मिळत नाही ते ते अयोग्य आणि वाईट अशी विभागणीच तो करून टाकतो. आत्मज्ञानी माणूस नेमकी हीच विभागणी करत नाही. त्याच्या मनात हा सापेक्ष भावच उरलेला नसतो. तो आयुष्यात समोर येईल त्याचा सहज स्वीकार करतो. स्वीकार आणि त्याग याबाबत त्याचा कोणताही अट्टाहास, दुराग्रह नसतो. तो पूर्णपणे निरपेक्ष भाव ठेवून वागत असतो. सद्भाव आणि समभाव हे तर त्याचे स्थायी भावच असतात. त्यामुळे तो सर्व प्रकारच्या द्वंद्वांपलीकडे जाऊन निर्द्वंद्व स्थितीला प्राप्त होतो. कोणत्याच बंधनात तो अडकत नाही. आसक्ती आणि अहंकार या घातक कारक आणि चालकांपासून तो दूर गेलेला असतो. तो केवळ स्वभावानुसार वर्ततो.
असा ज्ञानी पुरुष भले धनिक असो की निष्कांचन, राजा असो की रंक, तोच सर्वांमध्ये वेगळा उठून दिसतो, शोभून दिसतो. कारण माणसाची श्रेष्ठता त्याच्या पद, पैसा, प्रतिष्ठेच्या मोजमापात तोलायची नसते, तर त्याच्या आत्मिक केवल गुणांवर ठरत असते, ठरायला हवी. म्हणूनच क्षुद्र क्षणिक सुख देणाऱ्या वासना आणि विकार आणि त्यांच्या पूर्तीची धडपड, तगमग यापासून मुक्त असणारा, आसक्ती आणि अहंकार यापासून सदैव आणि कायमचा दूर गेलेला माणूसच म्हणजे आत्मज्ञानीच सर्वांमध्ये शोभून दिसतो, वेगळा ओळखू येतो. असा आत्मज्ञानीच श्रेष्ठत्वाला सहज प्राप्त होतो, परंतु तो स्वतः मात्र त्यापासून दूरच असतो. तो फक्त स्वमध्ये रमलेला असतो. त्याला सर्वत्र आणि सर्वांमध्ये एकच चैतन्य, आत्मतत्व दिसत असतं. असा सहज समदृष्टी असणारा, विकार, वासना आणि अहंकाररहित असणारा ज्ञानी पुरुष गरीब असो की धनवंत, रंक असो की राजा, तोच शोभून दिसतो, असं सर्वज्ञ श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.